हा मित्रांनो, कसे आहेत? आज मी नदीत आलेलो आहे. आमच्याकडे नदी आहे, मोठी नदी, आणि तिकडे बंधारा बांधायला लावला आहे, मोठा बंधारा. तर आज आलेलो आहे नदीत मासे पकडायला. बघू काय भेटतं आज नदीमध्ये आमच्याकडे.
ओ, काहीतरी भेटलाय.
काहीतरी भेटला आहे. पाहू दे. हा बघा, हा काय आहे? हा मला तरी वाटतो हा काहीतरी सिंपला वगैरे काहीतरी आहे. हा बघा, आमच्याकडे असा सिंपला भेटतो. हा बघा, हा बघा, असा सिंपला भेटतो. हा अशा सिंपला भेटतोय. अजून भरपूर शोधायला लागतील, भाजी करून खायची आहे. आणि हा सिंपला आहे ना, ह्या सिंपलाची भाजी पण आपण करू शकतो, भुजून पण खाऊ शकतो. आणि भरपूर याच्यामध्ये काही काही व्हरायटी आहेत भाजी करण्यासारख्या. आपण पिठात पण कालवून खाऊ शकतो. त्या भरपूर काय काय आहेत त्या आपल्याला माहीत आहेत, पण नंतर सांगतो तुम्हाला तुमच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. बघू बघू आता काय भेटतं. अरे हा तर वेगळाच प्राणी भेटला. हा तर वेगळाच प्राणी भेटला. याला आम्ही खुबा बोलतो, खुबा. हा बघा कसा दिसतो खुबा. आधी हा सिंपला आणि हा खुबा. हा बघा कसा दिसतो. हा सिंपला, हा खुबा. याची पण भाजी एक नंबर लागते. आम्ही हा पिठामध्ये घेतो याला, खुब्याला, आणि हा शिजवतो आणि खातो. याची भाजी पण मस्त लागते. आणि हे याच्यामधलं आतमधलं असतं ना, याच्या आतमधलं हे काढायचं असतं आणि ते खायचं असतं. आणि हे वरचं काय त्यांचं काय असतं ते खुब्याचं, ते फेकून द्यायचं आणि आतमधलं असतं ना ते खायचं असतं. बघूया किती भेटतात. हो, आज काहीतरी भेटला आहे, मोठा भेटला काहीतरी. मोठा भेटला आहे. हा बघा किती मोठा. हा बघा कसा दिसतो सिंपला. आणि हे असतं ना, म्हणजे हा सिंपला, हे याच्यावरतीचं काढायचं असतं. हे म्हणजे असं हे केलं, फोल्ड केलं ना, त्याच्यामुळेच आपण आतमधलं असतं ना त्याची भाजी करू शकतो. आपण वेगवेगळ्या भाजीमध्ये टाकू शकतो. बघूया अजून पुढे काय भेटतंय. इकडे आमची भरपूर मोठी नदी आहे तिकडे लांबपर्यंत, आणि इकडे खालती जाते. आणि ह्या नदीचं नाव आहे कार्टी. कार्टी आमच्या नदीचं नाव आहे कार्टी नदी. एक नंबर नदी आहे. याच्या मासे पण भरपूर भेटतात, मच्छीवाले पण भरपूर येतात इकडे, जाळे बिळे टाकतात भरपूर. खूप मजा, एन्जॉय. रात्री मासे बी पकडायला येतो आम्ही. हे बघा, हे बघा, याने तोंड वाचलाय आता. हा बघा, याच्या आतमधला असतो ना, म्हणजे हे आत आत जाते ते. हे बघा कसं आतमध्ये जाते. हे फोडलं ना, फोडलं असतं पण जाऊ दे आता, आपण याचा जीव नको घालू, त्याच्यामुळं असंच दाखवतो मी. हे असं आतमध्ये असं बाहेर काढायचं असतं. हे बघा कसं दिसतं याच्यामध्ये. आणि हे एकदम भक्कम असतं. हां, एकदम भक्कम असं असं दगडावरती पडलं ना असं तरी पण फुटत नाही. हा बघा, दगडावरती असा पडला तरी पण फुटत नाही. एकदम कडक असतं, कडक. Thank you आता, thank you. हे बघा, एवढे मला भेटलेले आहेत इथं. एवढा एवढा फिरलो तरी पण एवढे भेटलेत मला.
Thank you. Like करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला. बाय.